मुखेड येथे आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी शेतकरी पुत्र संघर्ष समितीच्या वतीने शेतकऱ्यांच्या ज्वलंत विविध मागण्या घेऊन मुखेड तहसील समोर रोडावर भव्य रास्तारोको आंदोलन करण्यात आले असून आंदोलनामुळे काही काळ वाहतूक रस्त्यावर ठप्प झाली होती. सरसकट शेतकऱ्यांना विनाअट संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये पंजाब राज्याप्रमाणे मदत व पीक विमा सरसकट मंजूर करून योजनेतील वगळण्यात आलेले नैसर्गिक आपत्तीचं महत्वाचे 4 ट्रिगर लागू करा या मागणीसाठी शेतकरी पुत्र संघर्ष समितीच्या वतीने आज भव्य रास्तारोको आंदोलन पार पडले. खरीप हंगामाचे नुकसान झाल्यामुळे सरसकट शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील मोफत बियाणे व रासायनिक खते देण्यात यावे. लेंडी प्रकल्पग्रस्तांचे भागांचे माळींच्या धर्तीवर पुनर्वसन करून पक्की घरे बांधून द्यावीत व तात्काळ शासन आपल्या दारीचे कॅम्प लावून पुरात वाहून गेलेले शासकीय कागदपत्रे सर्वोत्परी मदत व सर्वे प्रमाणपत्रे देण्यात यावे. कर्ज वसुलीच्या नोटीस पाठवलेल्या व शेतकऱ्यांचे खाते होल्ड करणाऱ्या सर्व बँका व मॅनेजर यांच्यावर फौजदारी कार्यवाही करण्यात यावी. तहसील कार्यालयातील निवासी नायब तहसीलदार हे नागरिकांचे कामे प्रलंबित ठेवत असल्याने त्यांची तात्काळ बदली करून त्यांच्यावर दफ्तर दिरंगाईची कारवाई करावी. खरडून गेलेले क्षेत्र ज्यांचे गेले त्यांना लाभ द्यावा. जे तलाठी व मंडळ अधिकारी हे चुकीची माहिती देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करीत आहेत अशांवर कार्यवाही करावी. पूरग्रस्त भाग म्हणून मुखेड तालुक्यातील संपूर्ण विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे सर्व शुल्क माफ करण्यात यावे. पूरग्रस्त भाग म्हणून मुखेड तालुक्यातील सर्व घरांचे वीज बिल मोफत करण्यात यावे. पुरामुळे पडझड झालेल्यांचे घर विहिरी उभारण्याकरिता भरीव मदत द्यावी. अशा प्रकारच्या विविध मागण्यांचा आंदोलन समावेश होता. यावेळी शेतकरी पुत्र संघर्ष समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व विविध पदाधिकारी, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, विविध पक्षाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
पक्ष म्हणून होते, विरोधी पक्ष असताना शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचं काम त्यांनी केलं. आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना नक्कीच न्याय देऊ ही त्यांची प्रामाणिक भावना होती. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पण ज्या वेळेस तुमची सत्ता आली, केंद्रात नाही, केंद्रात तर आहेच, पण राज्यात सुद्धा सत्ता आल्यानंतर एक हाती सत्ता येऊन सुद्धा शेतकऱ्यांचा सातबारा तुम्ही कोरा करतो म्हणून बोलला होता, तो सुद्धा आज किती दिवस उलटून गेले पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही. निसर्गाची आपत्ती आहे, पण त्यासोबत सोबत तुम्ही घडून आणलेली आपत्ती सुद्धा या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं तुमचा जाहीर निषेध करतो. आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलं तुम्ही म्हणून आम्ही आमच्या गळ्यामध्ये पानं घालून तुमचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही जर केल्या तर आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, कोणी असेल तर त्या शेतकऱ्याचे पोरं या ठिकाणी त्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी
आज शेतकरी पुत्र संघर्ष समितीच्या वतीने मुखेड येथे आम्ही रास्ता रोको केलेला आहोत. कारण का पंजाबचा 3% व्याज दर आपल्यापेक्षा 6 पटीनं मोठा असलेला महाराष्ट्र राज्य हा शेतकऱ्यांची थट्टा करून हेक्टरी शेतकऱ्यांना 8,000 बोळवण करते. हे कुठंतरी सरकारनं या शेतकऱ्यांची थट्टा थांबवलं पाहिजे आणि तात्काळ पंजाब राज्याचा काहीतरी आदर्श घ्या, त्यांचं गु खावा तुम्ही. आम्ही भाषा बोलू नये पण आता आम्हाला बोलायची वेळ आलेली आहे. आणि शेतकऱ्यांना हेक्टरी तात्काळ 50,000 रुपये द्या.
शेतकऱ्यांचा सरसकट कर्ज माफ करा. शेतकऱ्यांच्या लेकरांचं शैक्षणिक शुल्क माफ करून पीक विमाचे महत्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांना आमच्या नांदेडचे 1,500 कोटी रुपये यावर्षी शेतकऱ्यांचे बुडवलेले आहेत, कारण का पीक विम्याचे चार महत्वाचे ट्रिगर शेतकऱ्यांनी वगळलेले आहेत आणि ते चार ट्रिगर तात्काळ लागू करावेत आणि शेतकऱ्यांना कुठेही कमी लेखू नये यासाठी आम्ही आज रास्ता रोको केलेला आहोत. आणि जर आमच्या मागण्या जर येणाऱ्या 8 दिवसात मान्य झाल्या नाही तर मी तहसीलदार साहेबांच्या, पोलीस निरीक्षक साहेबांच्या समोर आमच्या मुखेडमध्ये एकाही मंत्र्याला तुम्ही शासकीय दौरे पण घेऊन या आणि आम्ही फिरू देणार नाही एवढं आम्ही सांगता.
शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने मुद्दे क्रमांक 1 ते 11 संदर्भात प्राप्त झालेलं निवेदन स्वीकृत करत आहे आणि आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने जे काही मला पाठपुरावा करायचा आहे ते तहसीलदार म्हणून किंवा प्रशासन म्हणून मी शासनाला पाठपुरावा करत आहे. धन्यवाद.